माझे नाव सिद्धी अमरीश जाटे. मी इयत्ता पाचवीमध्ये शिकते. आपण 14 एप्रिल हा दिवस का साजरा करतो? तर आपण 14 एप्रिल हा दिवस डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीसाठी साजरा करतो. म्हणूनच मी त्यांच्याविषयी काही चार शब्द सांगणार आहे, ते तुम्ही शांत चित्ताने ऐकून घ्यावे अशी माझी नम्र विनंती. हवा वेगाने नव्हती, हवेपेक्षाही त्यांचा वेग होता. हवा वेगाने नव्हती, हवेपेक्षाही त्यांचा वेग होता. अन्यायाविरुद्ध लढण्याचा त्यांचा इरादा नेक होता. अन्यायाविरुद्ध लढण्याचा त्यांचा इरादा नेक होता. असा भीमाबाईंचा लेक लाखात नव्हे तर जगात एक होता. लाखात नव्हे तर जगात एक होता. तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे भारताचे महान नेते होते. त्यांचा जन्म 14 एप्रिल 1891 रोजी मध्य प्रदेशातील महू या गावी झाला. त्यांचे पूर्ण नाव डॉक्टर भीमराव रामजी आंबेडकर असे होते. त्यांच्या वडिलांचे नाव रामजी तर आईचे नाव भीमाबाई असे होते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे लहानपणापासूनच खूप हुशार व महत्वाकांक्षी होते. ते आपल्या शालेय जीवनात 18 तास अभ्यास करत असत. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी गरीब, दलित व वंचित लोकांसाठी मोठे कार्य केले होते. त्यांनी जातीयता, अस्पृश्यता व अन्याय दूर करण्यासाठी संघर्ष केला. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी समाजाला शिका, शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा असा संदेश दिला. त्यांनी ते सर्वांना समान हक्क मिळावेत म्हणून नेहमी प्रयत्नशील राहिले. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी 14 ऑक्टोबर 1956 रोजी आपल्या लक्षावधी अनुयायांसह बौद्ध धर्म स्वीकारला. तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे 6 डिसेंबर 1956 रोजी महापरिनिर्वाण झाले. तर आपण सर्वांनी शिक्षण, समानता व न्यायाचे महत्त्व समजून घेतले पाहिजे. जाता जाता एवढेच बोलेन की सागराचे पाणी कधी आटणार नाही, सूर्याचे तेज कधी मिटणार नाही. सागराचे पाणी कधी आटणार नाही, सूर्याचे तेज कधी मिटणार नाही. एक काय हजार वेळा जन्म घेतला तरी माझ्या बाबासाहेबांचे उपकार फिटणार नाही. माझ्या बाबासाहेबांचे उपकार फिटणार नाही. अंधारच होता त्याच्या नशिबी, त्याला दिव्याचं दान दिलं. अंधारच होता त्याच्या नशिबी, त्याला दिव्याचं दान दिलं. की तुमचे मानावे किती उपकार बाबासाहेब, तुम्ही या देशाला संविधान दिलं, तुम्ही या देशाला संविधान दिलं. एवढे बोलून मी माझे.